नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत गेली असली तरी त्यांच्यात काही अलबेल असल्याचे दिसत नाही. वंचित बहुजन आघाडीकडून सतत मविआवर वेगवेगळे आरोप करण्यात येत आहे, कारण सातत्यानं प्रकाश आंबेडकर यांच्याकडून महाविकास आघाडीवरती आरोप करण्यात येत आहेत. आणि या संदर्भात बोलत असताना वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी थेट भाजपमध्ये जाण्याचा सूचक इशारा महाविकास आघाडीला दिला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान प्रकाश आंबेडकर म्हणाले की आम्ही सुधारणांवर विश्वास ठेवतो, आमचा राजकीय अजेंडा नाही. सामाजिक सुधारणा करता करता सत्ता मिळाली तर आम्ही निश्चितपणे घेणार आहोत. आता जी सुधारणेची जी गरज आहे ती म्हणजे जातीवर आधारित असलेले पुरोहित आहेत. यामध्ये समाजात समता आणि अधिकार आणावे लागेल. जातीवर आधारित पुरोहितशाही पूर्णपणे कायद्याने बंद व्हायला हवी. यासाठी हिंदू स्कूल ऑफ थिओलॉजी उभं करावं लागेल. त्यातून जो पुरोहित बाहेर पडेल त्यांच्यामार्फत देशात धार्मिक विधी केले जावेत. भाजप अशा प्रकारचा कायदा आणि सुधारणा करायला तयार असेल तर आम्ही त्यांच्यासोबत जाण्याचा विचार करू शकतो, असेही ते म्हणाले. एवढंच नाही तर ते पुढे म्हणाले की महाविकास आघाडीची बैठक सुरू असताना आम्ही बाहेर बसलेलो असतो. आम्ही आमची यादी त्यांना दिलेली आहे, त्यांनी ठरवून आम्हाला कळवावं, अशी परिस्थिती सध्या आहे. महाविकास आघाडीच्या ज्या काही बैठका झाल्यात त्यामध्ये फक्त तीन पक्ष बसतात. त्यांचं बोलणं झाल्यानंतर ते आम्हाला बोलवतात. आम्ही वंचित आणि उपरे आहोत, त्यामुळे बैठकांमध्ये आम्ही उपरेच आहोत, असं म्हणत आंबेडकरांनी खेद व्यक्त केला आहे. तसंच महाविकास आघाडीने आगामी निवडणुकीसाठी मैत्रीचा हात पुढे केला असला तरी देखील आम्हाला योग्य जागा आणि पदं मिळत नाही तोपर्यंत आम्ही महाविकास आघाडीमध्ये सामील होणार नाही, असं देखील प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे.